नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एका आजारी अज्ञात व्यक्तीवर उपचार करून त्यांच्या कुटुंबासोबत त्यांची भेट घालून देण्याचं सामाजिक कार्य नवी मुंबईतील स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनने केले आहे. त्यामुळे त्यांचे सर्वच क्षेत्रातून कौतुक होत आहे. फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पाटील यांना सानपाडा ब्रिजखाली आजारी अवस्थेत एक अज्ञात व्यक्ती आढळून आल्यानं लागलीच त्यांनी सानपाडा पोलिसांच्या मदतीने सदर व्यक्तीवर स्वखर्चाने उपचार करून त्याबाबतचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रकाशित केला. सदर व्हिडिओ पाहून साताऱ्याची फलटण येथील सदर अज्ञात व्यक्तीच्या दोघा भावांनी आणि त्यांच्या जावयानं सचिन पाटील यांच्याशी संपर्क साधून सदर व्यक्ती हा आपला भाऊ असून मागील दोन वर्षांपासून तो बेपत्ता असल्याचं सांगत सानपाडा येथे येऊन आपल्या भावाची भेट घेऊन स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनने केलेल्या या मदतीबद्दल त्यांचे आभार मानले.
काल रात्री व्हॉट्सअपद्वारे आम्हाला गावावरून कळवण्यात आलं, तेव्हा आम्हाला माहीत पडलं. भाऊ घरातून दोन वर्षापासून बेपत्ता आहे. आम्ही खूप शोध केला पण आम्हाला काही सापडला नाही. काल या साहेबांनी उपचार इकडे केले एम एम सीला. आता आम्ही इकडे वाशीला नेणार एन एम सीला औषध उपचारासाठी. आम्हाला व्हॉट्सअपद्वारे माहीत पडलं म्हणून आम्ही इकडे साहेबांना भेटायला आलो.
चांगलं आहे. त्यांनी स्वर्गीय शकुंतला फाउंडेशननी जे रुग्ण वगैरे भेटले, त्यांना मदत केली वगैरे, त्यांचा इलाज केले, त्याच्यावर मी त्यांच्याबद्दल हे आहे, आभार आहे, त्यांचा धन्यवाद आहे. आणि माझ्या भावाबद्दल त्यांनी जे काय दाखवले आपल्या मराठी माणसासाठी चांगली, त्याबद्दल एकदम.
चांगलं वाटतंय, कारण दोन वर्षानंतर आम्हाला भेट होते. त्यांची अवस्था बघून आता आम्ही त्यांना घेऊन जाईन हॉस्पिटलला आणि ते सर्व करेन आम्ही त्यांचं. त्यांचं मी आभार मानतो, कारण स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनने जे काम केलं आहे ते खूपच चांगलं काम केलं आहे. आम्ही दोन वर्ष माझे सासरे म्हणून आम्ही शोधतोय, पण आम्हाला भेटले नव्हते, पण त्यांच्यामुळे आम्हाला हे भेटलं, त्यामुळे मी त्यांचं खूप आभार मानतो आणि त्यांचं खूप उपकार झाले आमच्यावरती.
यावेळी सानपाडा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक कृष्णा कुटे यांनी यावेळी स्वतः हजर राहून सदर अज्ञात व्यक्तीकडे त्याला नेण्याकरिता आलेल्या त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करून त्यांचा ताबा त्यांच्या भावाकडे सोपवला. यावेळी त्यांनी स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनने केलेल्या सामाजिक कार्याबद्दल त्यांचं कौतुक केलंय.
स्वर्गवासी शकुंतला फाउंडेशनचे पाटील हे माझ्याकडे तीस तारखेला आले होते, तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. एक व्यक्ती जखमी अवस्थेमध्ये सानपाडा ब्रिज खाली पडलेला आहे म्हणून त्याच्यावर उपचाराकरिता त्यांनी आमच्याकडून परमिशन घेतली होती. त्यावेळी पण वाशी रुग्णालयामधील सरकारी रुग्णालयामध्ये डॉक्टरांशी बोलून त्यांनी त्याचा उपचार करून त्याला परत आणले. ते त्यानंतरही फॉलोअपमध्ये होतो, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते. त्यानंतर त्यांनी स्वतः त्या व्यक्तीसोबत त्याचे उपचार केले, त्याला इथं सुरक्षितरित्या आणून सोडले. नंतर त्यांच्या घरच्याचा पत्ता काढण्यासाठी त्यांनी एक व्हिडिओ बनवून तो सातारा जिल्ह्यामध्ये व्हायरल केला. त्यानंतर त्याचे मोठे बंधू आज रोजी व जावई त्याचे त्यांना न्यायला आलेले आहेत. तरी स्वर्गवासी शकुंतला फाउंडेशनच्या वतीनं हे समाज उपयोगी सामाजिक जे कार्य केले गेलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. नाही अशा प्रकारे इथून पुढे देखील समाजासाठी त्यांनी कार्य करावं. तर सामाजिक संस्थेने देखील अशा प्रकारे कार्याचा एक आदर्श घ्यावा व सुरक्षितरित्या असं कार्य करावं, परंतु ते पोलिसांच्या कायद्याच्या मदतीने आणि कायद्याच्या चौकटीमध्ये राहून केलं गेलेलं पाहिजे.
स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनने एका आजारी हरवलेल्या भावाची त्यांच्या कुटुंबियांची भेट घालून दिली. याप्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन पाटील, समाजसेवक प्रवीण कांबळे, बाळकृष्ण खोपडे यांच्यासह फाउंडेशनचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
मी समाजसेवक प्रवीण कांबळे, स्वर्गीय शकुंतला फाउंडेशनचा एक घटक आहे. घटक म्हणून माझं कार्य आहे की लोकांची मदत करणं. त्याच पद्धतीने मी आणि सचिन पाटील यांनी मिळून व आमचे सहकारी खोपडे साहेब या सर्वांनी मिळून आम्ही हे कार्य आज मार्गी लावलेलं आहे. आज एका बेवारस व्यक्तीला त्यांच्या कुटुंबाची भेट व कुटुंबाचा एक मिलाप म्हणून आज त्या दोघांची गाठभेट करून दिलेली आहे. आज आमच्या शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही या गरिबाच्या उपचारासाठी खूप झटलो, खूप प्रयत्न केले, पण आज आमच्या ह्या प्रयत्नाला यश प्राप्त झालेले आहेत. यासाठी मी शकुंतला फाउंडेशनच्या वतीने माझ्यासोबत ज्या ज्या व्यक्तींनी व नवी मुंबई महापालिका व आमचे पोलीस अधिकारी यांचे कुटे साहेब यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. याबद्दल मी धन्यवाद म्हणतो त्यांना.
शकुंतला फाउंडेशन नेहमी सामाजिक उपक्रमामध्ये असते आणि आपण प्रत्येक वेळेस पाहतो की एखादी संस्था फक्त काहीतरी वाटायचं, काहीतरी करायचं याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जे आज काम केलेलं आहे की एक बेवारस व्यक्ती, ते बेवारस नव्हतेच मुळात, पण थोडी स्मृती गेल्या कारणाने ते या ठिकाणी पडले होते आणि त्यांचा घरचा थांगपत्ता त्यांना सांगता येत नव्हता. पण एक सृजनशीलता आजही समाजामध्ये आहे, ते आमच्या सचिन पाटलांमध्ये आहे. म्हणजे जाताना त्यांना एक व्यक्ती दिसलं की त्याच्या पायाला लागलंय, त्याला त्रास होतोय, आपण काहीतरी केलं पाहिजे एक सामाजिक घटक म्हणून. म्हणून सचिन पाटील साहेबांनी पोलिसांचं परमिशन घेऊन, म्हणजे आता तर कुटे सरांनी आपल्याला सांगितलंच की सामाजिक काम करत असताना तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहून केलं पाहिजे, ह्या सगळ्या कायदेशीर बाबू सांभाळून त्या ठिकाणी सामाजिक काम करण्याचा उपक्रम आज सचिन पाटील साहेब स्वर्गवासी शकुंतला फाउंडेशनच्या वतीने करतायत. आणि आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो की साहेब, अशीच कामं आपल्या हातून व्हावीत आणि शकुंतला फाउंडेशनचे आम्ही एक सदस्य म्हणून आम्हाला गर्व वाटतोय की आमचे अध्यक्ष या पद्धतीने चांगलं काम करतात.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.